मंजू करणार इंद्राला अटक, राणीची बिघडली तब्येत. constable manju आणि hukumachi rani या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. तर आता राणी आणि इंद्राची नवीन गोष्ट सुरू झालेली आहे, ज्यामध्ये दोघांमध्ये छक्के पंजे बघायला मिळत आहेत. आणि या सगळ्यातच आता राणीच्या मदतीला धावून येणार आहे आपली constable manju. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की राणीवर राग काढण्यासाठी इंद्रा तिचं काम बदलतो आणि तिला लोडिंग अनलोडिंगचं काम देतो आणि म्हणतो की आजपासून तू याच युनिटमध्ये काम करणार. राणी ही जिद्द सोडत नाही आणि ती इंद्राला नाही सुद्धा म्हणत नाही. ती इंद्राने जे काम दिलंय ते सोयीस्कररित्या पूर्ण करते. लोडिंग अनलोडिंगचं काम ती पूर्ण करते, पण अचानक तिला चक्कर येते आणि ती जमिनीवर कोसळते. फॅक्टरीमधले सगळे तिला मदत करण्यासाठी येतात. त्यानंतर डॉक्टरांना सुद्धा बोलावलं जातं, पण फॅक्टरीत असा प्रकार घडला हे कॉन्स्टेबल मंजूला कळतं आणि त्यानंतर मंजू पोहोचते राणीची मदत करण्यासाठी. ती तिथे आल्यावर सगळी चौकशी करते आणि त्यानंतर म्हणते की जर मला कळलं की इथे काही चुकीचं झालंय तर आम्हाला MDला अटक करावं लागेल, कारण राणीची तब्येत आता बिघडत चालली आहे आणि त्यामुळे आम्हाला ॲक्शन घ्यावीच लागणार. तर सध्या तरी constable manju धावून आलेली आहे राणीच्या मदतीला. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की मंजू इंद्राला अटक करणार का आणि राणीची तब्येत ठीक होणार का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.